नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण DMER भरती प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत, विशेषतः अंतिम गुणवत्ता यादीला जो उशीर होतोय त्याबद्दल. अनेक जण वाट पाहून पाहून अक्षरशः थकले आहेत. तर हा उशीर नक्की का होतोय आणि यावर काय उपाय असू शकतो, हे आपण आजच्या या विशेष भागात समजून घेणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सुरुवातच करूया या एका वाक्याने, जे सध्याची परिस्थिती अगदी अचूकपणे मांडतं. विद्यार्थी फ्रस्ट्रेटेड झालेला आहे. आणि हे खरं आहे, कारण जेव्हा काहीच माहिती मिळत नाही तेव्हा वाट पाहणं किती त्रासदायक असतं हे आपण समजू शकतो. ही फक्त प्रतीक्षा नाहीये, तर ही एक प्रकारची निराशा आहे जी वाढत चालली आहे. तर सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे अनिश्चितता. पुढे काय होणार आहे, याद्या कधी लागणार आहेत, याबद्दल कोणतीही म्हणजे कोणतीही अधिकृत माहिती मिळत नाहीये. आणि यामुळे हजारो उमेदवार एका विचित्र अवस्थेत अडकले आहेत. हीच गोष्ट त्यांची चिंता दिवसेंदिवस वाढवत आहे. गंमत म्हणजे सुरुवातीला जेव्हा काही या याद्या लागल्या तेव्हा सगळ्यांनाच एक आशा वाटली होती की चला, आता प्रक्रिया वेगाने पूर्ण होईल. पण झालं उलटच. त्या एका अपडेटनंतर अशी काही शांतता पसरली की उमेदवारांची आशा हळूहळू निराशेमध्ये बदलू लागली. आज आपण हा उशीर नेमका कधीपासून आणि कसा सुरू झाला हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. चला, आत्तापर्यंत काय काय घडलंय त्या पूर्ण घटनाक्रमावर एकदा नजर टाकूया, म्हणजे आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल. आता ही टाईमलाईन बघा. पाच डिसेंबरला बहुतेक पदांच्या याद्या आल्या. मग साधारण दहा डिसेंबरच्या आसपास आणखी काही पदांच्या याद्या लागल्या आणि तेरा डिसेंबरला जेव्हा ग्रंथपाल पदाची अंतिम यादी लागली तेव्हा तर सगळ्यांनाच वाटलं की आता बाकीच्या याद्या पण लागतील. पण त्यानंतर काय झालं? काहीच नाही. अक्षरशः शांतता. विचार करा, पहिल्या याद्या लागून आज पंचवीस दिवसांपेक्षा जास्त काळ लोटला आहे. जवळपास एक महिना. एवढ्या मोठ्या काळात कोणतीही माहिती न मिळणं हे उमेदवारांसाठी किती अस्वस्थ करणारे असेल, नाही का? आणि ग्रंथपाल पदाची यादी लागून सुद्धा सतरा दिवस उलटून गेले आहेत. याच यादीमुळे लोकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या की आता सगळं पटापट होईल, पण तसं काहीच झालं नाही आणि त्यामुळे निराशा अजूनच वाढली. ठीक आहे, आता समस्येबद्दल तर आपण बोललो, पण मग यावर काही उपाय आहे का? काही करता येईल का? तर हो, आपल्या स्रोत सामुग्रीमध्ये यावर एक संभाव्य मार्ग सुचवला आहे. चला तर मग बघूया की उमेदवारांनी नेमकं काय पाऊल उचलायला हवं. तर मग प्रश्न हाच आहे की जर प्रशासनाकडून काहीच उत्तर येत नसेल तर उमेदवारांनी काय करायचं? शांत बसायचं की आपला आवाज उठवायचा? यावर एक स्पष्ट उपाय सुचवण्यात आला आहे. तर बघा, इथे एक तीन स्टेपचा प्लॅन सुचवला आहे. पहिला टप्पा, आणखी दोन दिवस शांतपणे वाट पाहणे. कदाचित काही अपडेट येईल. जर काहीच नाही झालं तर दुसरा टप्पा, डीएमईआरच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन त्यांची कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन शोधायची. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे प्रशासनापर्यंत आपला आवाज पोचवण्यासाठी सगळ्यांनी मिळून मोठ्या संख्येने त्यांना ईमेल पाठवायचे. पण हे सगळं का करायचं? कारण स्रोतानुसार असं म्हटलंय की असं वाटतंय की ते रिझल्ट लावायचं विसरूनच गेले आहेत. आता ही कल्पनाच किती विचित्र आहे, पण जर खरंच असं असेल तर त्यांना आठवण करून देणं खूप गरजेचं आहे. मग ईमेल करायचा तरी कोणाला? तर डी एम ई आरच्या वेबसाईटवर आयुक्तांचा म्हणजे कमिशनर साहेबांचा ईमेल I D हा मुख्य संपर्क म्हणून दिलेला आहे. त्यामुळे जे काही करायचंय ते याच ईमेल I डीवर लक्ष केंद्रित करून करायचं आहे. आणि हा आहे तो ईमेल पत्ता, commissioner at D E M R Maharashtra dot in. सगळ्यांनी आपला आवाज पोहोचवण्यासाठी ह्याचा वापर करावा असं सुचवण्यात आलं आहे. मित्रांनो, अशा सखोल संशोधनावर आधारित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची टीम दिवसरात्र मेहनत घेत असते. जर तुम्हाला आमचं काम उपयुक्त, अर्थपूर्ण आणि मूल्यवान वाटत असेल, तर तुम्ही या U P I Q R कोडद्वारे मनापासून छोटीशी मदत करून आमच्या या प्रवासात सहभागी होऊ शकता. आता आपण या विश्लेषणाच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत. या सगळ्या एकत्रित प्रयत्नांचा नक्की काय परिणाम होऊ शकतो? चला, ते पाहूया. चला, सगळं एकदा थोडक्यात पाहूया. परिस्थिती काय आहे? निकाल रखडले आहेत आणि उमेदवार निराश आहेत. यावर उपाय काय? दोन दिवसानंतर सगळ्यांनी मिळून आयुक्तांना ईमेल करायचे. आणि यामागचा उद्देश काय? प्रशासनाचं लक्ष वेधून घेणं आणि निकाल लवकर लावण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणं. एकदम स्पष्ट आणि सोपं आहे. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी. तुम्हाला काय वाटतं, उमेदवारांनी अशा प्रकारे एकत्र येऊन पाठवलेले ईमेल खरंच प्रशासकीय दिरंगाईवर काही परिणाम करू शकतील का? एका सामूहिक आवाजामध्ये खरंच व्यवस्था बदलण्याची ताकद असते का? यावर नक्की विचार करा. तुम्हाला डी एम ई आरबद्दल आणखी माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, D M E R Maharashtra अकॅडमीला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.